आमच्या भाऊने आम्हाला पार्टी दिलेली आहे, त्याच्यात मिसळ पाव आहे. हा, झालं.
अजून काय?
मी खाणार आहे आणि एन्जॉय करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
माहेरी आले भाऊबीजेसाठी स्पेशल भावाने पार्टी ठेवली आहे, तुम्ही सगळे जेवायला या. हे बघा भाऊजाई इकडे काय काय केलंय मग नंदांसाठी स्पेशल आज?
बघा ना.
बघा ना. नाही, तू सांग ना काय काय केलंय स्पेशल.
वडापाव, रसा वडा.
असं आहे. याला लय सबस्क्राईब होतील, मला लय लाईक येतील. हे असं आहे बघा तुम्ही बघा काही बघा
आता टिंगरी
मला काय माहित
बघा
तुला युट्यूबला दाखवते बरं, तुला चॅनल
काय काय केलंय बघा.
हा, मग सांगा ना.
तुला घेणार
त्यांना जेवाय वाढू द्या, थांबा.
हा, काय काय केलं तिकडे सांग ना.
तिकडे बाहेर वरती वरती वरती.
तुम्हीच बघा आणि सांगा मला.
काय काय केलं बाबा बाबा बाबा.
अय, बाईट चालू आहे इकडे या जरा.
हे बघा भाऊजाईने आज वडे काढलेत एवढे, मिरच्या तळल्यात, पाव आहे इकडे.
हो, टाटा देणार आहे फक्त.
हे बघा मिसळ
दादा आमच्या सोबत जेव. तरी बाज मिसळ केली नंदांसाठी.
हा, असं काहीतरी जरा कॉमेडी झाली पाहिजे.
ए चला या माई, या.
इकडे या, तरी बघायला या, तरी दाखव तरी.
तरी दाखवा.
ए राधा, त्या पोरींना बोलव.
हा, तरी बाज मिसळ. हा, याला काय अर्थ आहे का?
अगं डीजे सांगितलं आता, पण ते पाऊस पडला
पण काय झालं?
ए,
ना,
तिथं गाडी अडकली काय डीजेची?
काय काय रे सेव करेल?
खड्ड्यात
त्याच्यामुळे कॅन्सल झाला,
नाही रे.
खड्ड्यात डीजेची गाडी अडकली
ते रिटर्न गेला मग.
ए, नाव सेव करेल का तर?
असं आहे काय? काय काय चाललंय भाचीच?
पाव आहे माझ्याकडे.
पाव एक पाव काय
ए बस
कस काय वाटतंय?
लाज होते बाबा.
गावले गावले ताई आहेत या. कस काय वाटतंय गावले ताई?
ए बस, मस्त एकदम भारी. बस इथे बसा, बस बस छोट्या.
बस हे बघा बच्चे पार्टी आली सगळी जेवायला.
माऊ, तू जेवते का आमच्या सोबत जेवते?
2 मिनिट नाही आता युट्यूब
माई नाही बसणार.
नाही बसणार.
कस काय वाटतंय मग?
गार गार.
काय तर कमेंट कर ना.
गार गार वाटते, गार गार वाटते.
पार्टी ठेवली आमच्यासाठी
युट्यूबचं नाव सांगू चॅनल तुम्हाला?
अरे मा हे कुठे?
स्पेशल भावाने.
खा ना बाळा, खायचं असतं.
खायचं असतं.
परी परी नावाची.
तिकडं कोण कोण आहे अजून?
कांदा लिंबू देऊ का तुम्हाला?
इकडे या. हा, कसं काय मामाच्या घरी मज्जा आहे की नाही?
अय्या.
ना
काय पिट्टू कस काय मजा आहे ना? लाजू नका. हा, भरपूर केलंय, काय कुणी लाजू नका. काय पाहुणे रावळ्यांनी पाहिजे तर मी वाढायला येते.
नक्कीच. अरे बाबा, आपला विचार आता.
नाही घ्या ना हो, लाजताय काय तुम्ही? आपलंच घर आहे. तुम्हाला काय देऊ? हा हा, असं पाहिजे. हा भावाचा मुलगा
हो, नमस्कार.
म्हण ना, लाईक करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
तुम्हाला पण पाहिजे का? तांबे जायचं.
आम्हाला पण पाहिजे.
पाहिजे का? हा.
आम्हाला पण पाहिजे.
तुम्हाला पण पाहिजे. सगळी बच्ची पार्टी घे सगळी.
डुबून खा रश्श्यामध्ये.
हा, मिरच्या, लिंबू सगळं घ्या.
तिने दोन
म्हणे
आणि काय पार्टीला
एक वडा घेतला.
म्हणे तिथे हे आहे का?
अजून काय देऊ?
चपाती आहे का? एक चपाती, एक दीड चपाती आहे.
ते पण पाहिजे का? दोन पायाचं की चार पायाचं?
ते नाही, याची काय सोय?
त्याची काय सोय? त्याची पण आहे सोय सोय.
बरं का, उष्ण नाही टाकायचं.
हा.
कोणाला काय करताय करीत नव्हत्या आणि काहीच नव्हत्या, मग तिथून पुढे तयारी केली.
परी तुला काय देऊ?
मी
मग रुपा आल्या, मग जरा
वडा देऊ?
मदत झाली.
<laughs> आचार्य आले.
नाही, पण जस का त्यांच्या माग बारीक बाळ नाही ना, आणि मग करू लागले.
हा, बारीक बाळ. मी आंबीला गेले, आंबीला थोडं काम होतं ते केलं आणि मग मसुंडीला गेले, ते घर बघितलं थोडंसं नाही का, आणि
पुरेल पावभाजी. थोडं देऊ रस्सा?
मावशी, यांना मिसळ द्या.
मग इकडं आले. मग कोतुळला गेले मावशीकडे, तिथं मावशी म्हणत होती, पप्पू म्हणत होता का जेवून जा, मी भाजी घेऊन येतो, चपात्या कर जेवणाच्या टायमिंग.
थोडा जरा जरा.
म्हणलं नाही, वहिनीनं कालही सांगितलंय, आज फोन येतोय.
म्हणले हे गोड गोड खाऊन कटाळा येतोय दिवाळीचं, मग काय.
मला वाटलं मासवडे.
मासवड्या आता राखी ताईच्या थापटवाड्या होत्या, थापटवाड्या होत्या ना.
बाय, मला मासवड्या पाहिजे. मला ते म्हणले मासवड्या आहेत आज.
करू आपण एका दिवशी मासवड्या.
मला म्हणत होते
आल्या का फाट्यावर मग म्हणा, मग करू मासवड्या.
वडा देऊ का तुम्हाला?
ते मला तेच म्हणत होते मासवाड्या असतील काय, म्हणलं मासवाड्याच असतील बहुतेक.
माझा तोच बेत होता मासवाड्यांचा, पण म्हटले ताईनं पाती हे केले
रस्ता दे इकडं.
हा हा
थापटवाड्या आणि एकच रास आणि हे रास आणि काही नसते वड्यात वेगळ्या
कोणाला रस्सा देऊ?
मध्ये
राहतात.
हा, पण ते मुंबईच्या माणसांना आहे ना, हे रोजच असतं ना,
गाळून टाक इकडं.
हा.
मासवड्या काही काही स्पेशल वाटतं आणि गावच्या पाण्यात थोडंसं टेस्ट वेगळी लागते.
वन याच्यात थोडं काढ गं रस्सा.
करू बरं. गरमच देऊ ना.
हा,
मासवड्या करू परत आल्या ना फाट्यावर का फोन करा मला, मग करू आपण
हा.
मावशी, पाव कुठून आला?
मासवड्या. आता हे गावच्या लोकांना जरा वेगळं वाटत ना.
काय?
काय?
हे असं जेवण.
हे असं स्पेशल.
हा.
तर ते पण जाणार तिकडे.
नाही, मला खूप थंडी वाजते.
मस्त झाला वडा.
तिखट झालं ना? तिखट झालं ना?
तिकडं बघ.
अजून कुत्रे
काय बघायचं?
बघायचं. ती बघाच बसून म्हणते बघा आणि काय बघायचं.
कोण रे? खेळायला बोलली काय?
पाव दे ना.
गावात खेळायला बोलवलं गावात.
पाव देऊ?
बस ना, हा धर.
चपाती सकाळची राहिली आता.
द्या. चपाती द्या.
मला पावभाजी.
पाव नको मला. बस ना.
हे आहेच का जागा? मोंटे कुठे ग?
वाढले.
मोंटेला बोलवा.